नमस्कार भावांनो बहिणींनो, घरातले काम काही संपले नाही आज. आज कामाचा लय कटाळा आलता, म्हणलं जाऊ दे आता आज उशीर झाला चालेल म्हणलं, पण आरामानं कामं करू म्हणलं. कपडे नाही झाले, भांडे नाही झाले, काहीच नाही झालं. हारसूच्या पप्पाचा नाश्ता पाणी बनवून दिला, त्याचा नाश्ता झाला, माझा पण नाश्ता झाला, लेकरायचा नाश्ता झाला. लेकरं काय भैयानं खाल्ली पुरणपोळी आणि छकून तिथं चहा बिस्किट खाती. चला आता भाजीपाला आलाय तर भाजीपाला घेऊन येते मी आणि त्याच्यानंतर हेडो काढते. भाजीपाला आणायला गेले मी, आला भाजीपाला तर मधातच हेडो बंद करावा लागला. मग भाजीपाल्यावाला गेला तर मग तो काय कोणीच येत नाही दुसरं, त्याच्यामुळं म्हणलं चला आता आपण हेडो बंद केलेला पुरला म्हणलं, मग कोणीच येत नाही भाजीपाला घेऊन. आज माझे खूप कामं राहिलेले आहेत. आता लेकरायला खायची होती कैरी, एवढे खुश होते ते, मग खातेत आणि पाणी पितेत. मग हरसूचे पप्पा मलाच बोलतेत. आणि आमचा हरसू आंबे नाही खात, पिक्केल आहे ना भैया, कैरीच आवडते त्याला. आणि छकू पण काय करते मग कैरी आणायला काय नाही, कैरी जर घेऊन आलं ना खातेत पाणी पितेत. मग वातावरण पण इकडं पण तसंच होईल, कधी आभाळ येतंय कधी काय. मग याचे पप्पा मलाच बोलतेत लेकरायला द्या जाऊ नको म्हणून, मग पण ते ऐकतच नाही तर त्याला खा वाटते. त्याचे पप्पा म्हणे लेकराला खुश झालेत म्हणे कैरीनं, पण त्याला पाणी पिऊ देऊ नको म्हणे, खातेत पाणी पितेत. आणि आज मला लय कामं आहेत मध्ये, तरी पण 11 वाजलेत हेडो काढायला. म्हणलं आधी आपण हेडो काढून घ्या, कामं चाललेच म्हणलं दिवसभर का कामं जावं. आज मला आला कामाचा कटाळा, मग मी कटाळाच केला कामाचा, मला लय आज आळस आलता मला काम करायचा. सकाळचा नाश्ता पाणी बनवला आणि त्याच्यानंतर मग लय ढिल्ल्याखाली कामं, कपडे पण राहिलेत आता. आता म्हणलं आपण लगेच हेडो काढायचा आणि जेच कामाला सुरुवात करायची तर बंदच व्हायचं नाही लगे. आता हरसूचे पप्पा येते 2 वाजता, तर लगेच 12 वाजायच्या आत काम आवरून घेते घरातलं, आणि घरातले काम आवरून घ्यायचे 12 वाजायच्या आत, आणि लगे 12 वाजता मग स्वयंपाकाला लागते. छकू बाळानं पण बिस्किटाचाच नाश्ता करते आणि हरसू भैयानं नाश्ता केलाय पुरणपोळीचा. आणि मी म्हणलं आता आपण थोडीशी वांग्याची भाजी बनवणार आहे. असे पण आमच्या घरातल्या सगळ्याला वांग्याची भाजी आवडते ना. हरसूच्या पप्पाला तर त्याला चिकन हे काहीच खात नाहीत, मग त्याचा जीवसुद्धा वाटेल नाही या लेकरा. म्हणजे हे दोघं हे तिघं माय लेकरं तसेच मी खात असते, पण मी आई बाबाकडे गेल्यावर. आणि मग याच्या पप्पाला दर दिवस वांग्याची भाजी भेंडी हे ते दिलं तर ते खाते, त्याला लय भाजीपाला मग जास्त करून त्याला वांगे लय आवडतं. तर आता थोडीशी वांग्याची भाजी बनवीन आणि पोळ्या बनवीन. आता लगेच मग हेडो टाकणं झाला, आधी टाकते हेडो, आणि हेडो टाकणं झाला तर लगेच मग कपडे धुते, भांडे घासते. घरं आता तर सकाळी घासूनच घेतले, म्हणजे तिकडं खाली काम सुरू होतं, ते दुरुस्त चालू होती ती रूम, ती भीतीन हेन पाडणं सुरू होते, तर लय धूळ येईल सगळ्याच्या घरानं तसंच झालंय, धूळच धूळ. आणि मग फरशी पण काळसर वाटू लागली, त्या लोकांचे कामं सुरू होते, दरवाजे दोन्ही बंद करून धूळ धूळ. आता तर मला परत रूम साफ करणं आहे आता.
तर मग आता सगळ्याला पण असंच नाही मला साफ करणं आहे म्हणून रूम, प्रत्येक बाईला रूम साफ करणं लय मेहनत आहे. आता लगे सगळ्याचे घरं खकानलेत लगे, ते काम दुरुस्त चालू होतं ती रूमाचे, तर त्या तर लय टेन्शन येऊ लागलं, सगळ्या पायऱ्या खकानेल सगळ्या. मग सगळ्यांना मिळून आम्ही काल पायऱ्या धुवून घेतल्या, तर लईच घाण झालते. इकडं गुजराती लोक दादरा म्हणतात पायऱ्याला, पण मग मी तुम्हाला दादरा समजणार नाही म्हणून आपल्या मराठी भाषा सांगायला लागले. लय धूळ होती. मग काल आम्ही दिवसभर पायऱ्या धुतल्या पाच सहा बायानं मिळून आपल्या बिल्डिंगमधल्या सगळ्या. नाहीतर सगळ्या चपला आहे म्हणजे एका ठिकाणी सगळेजण चपला काढून ठेवतात, तर सगळी धूळ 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 लगे लेकराच्या चपला, काल लेकराच्या चपला धुतल्या, सगळं खकाण्यालाच खकाण्याला लगे बाल्कनीत आणू आणू ठेवल्या धुवून धावून. आणि मग ते सगळं लगे पायऱ्या धुतल्या. आपल्या दरवाजा लोक खकाना होता, श्वास घ्यायला तकलीफ होऊ लागली, एवढा खकाना येऊ लागला लगे. मग सगळ्याला राग येऊ लागला, पण मग कोणीच काय म्हणलं नाही, म्हणजे गुजराती असल्यामुळं मग मराठी आपले कोणीच काय म्हणलं नाही, म्हणजे कोणीच नाही म्हणलं. त्याच्यामुळं धूळच धूळ, सारी धूळ धूळ धूळ, लयच कटाळा आलता धुळीचा, एवढा लयच कटाळा आलता. म्हणलं कधी बन याच्या पप्पाला तर मी दर दिवस म्हणजे त्या लोकायचं कधी काम होणार आहे म्हणलं, किती धूळ येते म्हणलं हे घरात. मग मला तर घरात करमच नव्हतं लागलं, धूळच यायची सारखी, दरवाजा बंद करूनच बसायचं. पहिलंच तर सिटीत घरात घरात राहावं लागतोय तर कटाळा येतोय. मग समोरचा दरवाजा तर मी जाळी नसल्यामुळं मग ते आमचा समोरचा दरवाजा म्हणजे इथं प्रत्येकाची रूम बंदच असते, म्हणजे कोणीच इथं रूम खुल्ली ठेवत नाही, प्रत्येकाची रूम खुल्लीच राहते, नाही बंदच असते, खुल्ली नसती, बंदच. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.